हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता सकाळचं 9, 9:30 वाजलेलं आहे आणि लाईट पण आले, पाणी पण आलेलं आहे. पाणी भरून घेतलं आणि इकडं स्वयंपाक नाश्ता सगळं आवरलेला आहे आणि धुणं भांडी करायचं आहे. आणि बाबा आणि दादा गेल्यात रानात, खालच्या ऊसात बांगलायचं आहे म्हणून तिकडं. मी 2 दिवस झालं गेलेलं नाही. आणि ह्यांनी ऊसाला पाणी सोडलेलं आहे, तिकडे बसलेलं आहेत बघा, तिकडे बसलेले आहेत शेजारचा काका आणि त्यांनी. आणि मी इकडं भांडी ठेवलं बाहेर, भांडी घासतो. चला इकडं सगळं लोटून काढलं आणि शेळ्यासनी चारा घातलेला आहे, खायला लागल्यात बघा आमच्या शेळी. सगळं लोटून काढायचं आहे अजून, त्यांना संध्याकाळी घेऊन जात्यात तेव्हा सगळं काढतो. दार उघडलं तर शेळी सगळं बाहेरच येतात, मग त्या ऊसात जात्यात खायला, म्हणून त्यांना आता सोडत नाही, संध्याकाळी सोडतात तेव्हा सगळं लोटून काढतो. चला आता धुणं भांडी आवरतो. स्वयंपाक थोडाफार आवरलं आहे, काल जर पोळ्या केलं तर त्यातल्या पोळ्या आणि आमटी त्यांना आहेत. आणि जरा नंतर काय तर करायचं गरम गरम. चला बाकीचं काम आवरतो. तर 4 वाजलेलं आहे, चहा पिऊन बाबा त्यांनी गेल्यात आणि इकडं शेळीसनी घेऊन त्यांनी पण गेल्यात. आणि आता माझं काम भांडी तेवढं घासायचं आहे, सगळं लोटून काढलं, इकडचं सगळं लोटून काढलेलं आहे. आणि आता हे शेळी घेऊन गेल्यात, त्यातलं सगळं हे बघ, हे सगळं कचरा काढून घेतो आणि थोडं भांडी आहे घासून घेतो. संध्याकाळचं काम भांडी घासायचं, झाडू मारायचं चाललंय, ते आवरतो.
चला इकडं संध्याकाळचं काम आवरलं, भांडी घासून घेतलं आणि चुलीसमोर जळण पण घेतलेलं आहे आणि शेळींचं शेड पण स्वच्छ केलं. चला आता रानात जरा फिरून भाजी, तांदळाची भाजी आहे काय बघून आणूया. चला. आणि इकडं रानात ऊस लावलं होतं, ऊसात काय काय लावलेलं आहे आणि ते कसं आलं आहे चला दाखवतो तुम्हाला. हे बघा, कांद्याची रोपं लावलेली होती, ते आलेलं आहेत आणि ऊस आले आणि इकडं कोथिंबीर पण आलेलं आहे बघा. बघा मस्त कोथिंबीर आलेलं आहे. आणि इकडं आहे बघा तांदळाची भाजी, असं कवळी कवळी भाजी काढायचं आहे मला. हे बघा पूर्ण कोथिंबीर एवढं आलेलं आहे बघा. आणि कांदा पात हे बघा, असं कवळं कवळं तांदळाची भाजी काढायचं आहे. हा येतं कुठं तर. हे बघा, हे बघा तांदळाची भाजी. चला इकडं भाजी घेऊन आलो आहे मी आणि आता हे व्यवस्थित खोडतो भाजी बसून. आणि आता 6 वाजलेला आहे. ह्यांनी पण शेडच घेऊन आलेलं आहेत, बाबा दादा पण आलेला आहेत, बसलेत त्यांनी चहा पिऊन. आणि इकडे मी भाजी आणलेलं ते भाजी आता खोडून घेतो. आणि इकडं भाजी मस्त खोडून घेतलेलं आहे, कवळं जार भाजी आहे. आणि पाण्यात टाकतो जरा, कारण माती असते जास्त, पाण्यात टाकलेलं आहे. आणि इकडं गरम पाण्यात पण टाकतो, आता करायचं आहे. आता गरम पाण्यातनं काढून आणि जरासं पिळून घ्यायचं ते, जास्त शिजवायचं नाही भाजी, तांदळाची भाजी. आणि 1 चमचा तेल घातलेलं आहे इकडं. आणि मस्त तेलावर चांगलं व्यवस्थित भाजायला पाहिजे लसूण. आणि थोडंसं ते आपण पिळून घेतलेलं भाजी जरा सुटसुटीत करून घ्यायचं आणि त्यामध्ये टाकून परतून घ्यायचं. तेल पण जास्त टाकायचं नाही आणि कसं मीठ लगेच टाकायचं नाही, थोड्या वेळानं टाकायचं, कारण पाणी सुटतं आहे. आणि गॅस मोठं ठेवूनच परतून घ्यायचं आहे भाजी.
कारण बारीक गॅस ठेवल्यानंतर आणि परत पाणी सुटतं आहे आणि असं लई शिजलं का नाही भाजी चांगलं लागत नाही. आता मस्त तांदळाची भाजी तयार झालेलं आहे आणि इकडं भाकरी पण झालेलं आहे. या मस्त जेवायला गरम गरम तांदळाची भाकरी, ताजी ताजी आणि गरम गरम भाकरी. चला या जेवायला. आता स्वयंपाक सगळं आवरलेला आहे आणि आता 9 वाजलेला आहे, जेवायचं आहे. आता सगळ्यांना जेवायला वाढून देतो. या जेवायला तुम्ही पण. आणि इकडे सगळ्यांना वाढून दिलेलं आहे, जेवायला लागल्यात बघा सगळी. आता मी पण जेवतो आणि जेवून अजून बाकीचे काम पण आहे. काय काय आहे ते शेअर केलेलं आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आज स्वयंपाक काय केलं आहे, वांग्याची भाजी बनवली आणि डाळीची आमटी, तांदळाची भाजी, लसूण लोणचं. चला इकडं जेवण झालं आणि अजून बाकीचे आहेत जेवायची. कोण कोण बघा, हे आहे आपल्या मोती, ह्याला दूध घालूया. बघा वाट कसं बघायला लागलं आहे, आत येत नाही ते, बाहेरनंच थांबलेलं आहे आणि अजिबात मला पुढं जाऊ देईना वाटी बघून दुधाचं. आणि त्याला दूध घालतो जरा. मोतीचं झालं जेवण. आणि इकडं शेळ्यासनी जरा भाकरी नाही तर चपाती घालायचं असतं आहे, शेळी भाकरी नाही तर चपाती. आणि इकडे घेतलेलं आहे बघा बारीक करून. आता एका पाटीत घालतो त्यांना पण. हे बघा बसलेलं आहेत शेळी, बुट्टीत टाकतो आणि बाहेर घेऊनच, दार उघडलं तर बाहेरच येतात, आत जाऊ देईना म्हणून म्हटले बाहेरच घेऊया. बाहेर घेतलेलं आहे आणि खायला लागलेत सगळी. ते खाऊन झाले की आणि परत आत घालून कडी घालून सोडायचं. आणि व्हिडिओ कसा वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. आणि दूध पिऊन इकडे फिरायला लागलं आहे बघा आपला मोती. आणि इकडे ह्यांनी पण खायला लागल्यात आणि जेवण सगळे जरा बाहेर बसलेले आहेत, लय गरम व्हायला लागले म्हणून खुर्चीवर इकडे सगळे बसलेले आहेत. थोडा वेळ बसून मग चला आता ह्यांचं झालं खाऊन. आणि इकडं त्यांना कडी घालून सोडतात बाबा, तसंच बाहेर यायला लागल्यात बघा कसं.